आपल्यासोबत नगरसेवक नील सोमय्या आहेत, मुलुंडचे नगरसेवक. सर, काय बोलाल, आज किती दिवस प्रतीक्षा करायची महापौरची प्रतीक्षा? मुंबईकर मुंबईकरांना वेठीस धरलं जात आहे, काय बोलाल सर?
खरं म्हटलं तर महापालिकाचा कारभार हा स्वच्छ करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांचं संख्याबळ क्लिअर मेजॉरिटीमध्ये आहे. काल कोकण भवनचा प्रोसेस झाला. आज आम्ही सगळे नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे जी काल नोंदणी केली होती त्याचं व्हेरिफिकेशन आणि त्यांचं आज सबमिशन म्युन्सिपल सेक्रेटरीकडे, महापालिका सचिवांकडे करायला आलेलो आहोत.
सर, आज अजून किती दिवस म्हणजे महापौर महापौरची अजून किती दिवस प्रतीक्षा? मी अजून तो किती दिवसांनी महापौर बसल? युती नेमकी राष्ट्रवादी सोबत होणार का? काल कालपासून चर्चा आहे, मनसेसोबत प्रतीक्षा चाललेली आहे, काय बोलाल?
महापौर बसवण्याचा जो प्रोसेस आहे त्याचाच हा दुसरा स्टेप आहे. आता ह्याच्यानंतर महापालिका सचिव आम्हाला इन्स्ट्रक्शन्स देतील की महापौर निवडीची तारीख जाहीर करतील. त्या तारीख जाहीर केल्यावरती जो महापौरचा उमेदवार असेल त्याचा चेहरा डेफिनेटली समोर येणार.
काल आपण कोकण भवनला गेलेला नोंदणीसाठी, त्यासोबत राष्ट्रवादीने आपल्यासोबत एकत्र नोंदणी केलेली आहे का? काय सांगाल त्याच्याबद्दल?
महापालिकेमध्ये सेवा करण्यासाठी, मुंबईकरांची सेवा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये ज्यांना समर्थन द्यायचं असेल त्यांनी समर्थन द्यावं. सर्वांनी येऊन समर्थन दिलं तर आपण मुंबई जास्त चांगली चालवू शकू.
सर, आपले वडील आहेत किरीट सोमय्याजी, त्यांनी वारंवार सांगितले महापालिका गेल्या अनेक पंचवीस वर्षापासून अनेक घोटाळे झाले, ते घोटाळे आता जर मुंबई महापालिकेत भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचा जर महापौर बसतो तर जे काय भ्रष्टाचार आहेत ते आपण भ्रष्टाचाराला बाहेर काढणार का? काय सांगाल?
अनेक वर्षांपासून एक सिस्टम महापालिकेमध्ये बसली आहे ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार, चुकीची कामं किंवा आउट ऑफ the way जाऊन कामं करणं निगेटिव्हली अशा गोष्टी अनेक वेळा आढळून आल्या आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार जेव्हा बृहन्मुंबई महानगरपालिकेवरती शासन करणं सुरू करेल तेव्हा आपण हे सगळे प्रॉब्लेम्स नष्ट झालेले बघू.
नक्कीच नक्कीच. हे होते नील सोमय्याजी, यांनी सांगितलं जो जेव्हा भारतीय जनता पार्टीचा मुख्य महापौर बसेल तेव्हा जे काय जी काय समस्या आहे ते सर्व समस्या संपतील. शिवाजी काळेसोबत मी धीरज, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.